नमो बुद्धाय मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 2, पुनर्जन्म कशाचा, कोणत्या वस्तूचा? भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतात का? याचे उत्तर होय असे आहे. या प्रश्नाचे दोन भाग पाडणे योग्य ठरेल. एक, पुनर्जन्म कशाचा, कोणत्या वस्तूचा, आणि पुनर्जन्म कोणाचा, कोणत्या व्यक्तीचा. या दोन प्रश्नांचा एक एक प्रश्न वेगळा घेऊन विचार करणे बरे पडेल. पुनर्जन्म कशाचा या प्रश्नाचा आपण प्रथम विचार करूया. या प्रश्नाकडे बहुधा दुर्लक्ष केले जाते. हे दोन्ही प्रश्न एकत्र केल्यामुळेच अतिशय वैचारिक गोंधळ उत्पन्न झालेला आहे. भगवान बुद्धांच्या मते माणसाच्या अस्तित्वाचे चार घटक पदार्थ आहेत: पृथ्वी, आप, तेज आणि वायू. प्रश्न असा आहे की मनुष्य देह मृत झाल्यावर त्याच्या या चार भौतिक घटकांचे काय होते? मृत शरीराबरोबर तेही मृत होतात का? नाहीसे होतात का? काही लोक म्हणतात होय, ते सुद्धा नष्ट होतात. भगवान बुद्ध म्हणतात नाही, ते घटक पदार्थ आकाशात जे समान पदार्थ सामूहिक रूपाने आहेत त्यात मिसळून जातात. ह्या चार घटकांचे आकाशात तरंगणाऱ्या व तेथे विद्यमान असणाऱ्या महाभूतांचे पुनर्मिलन होते, तेव्हा एक नवा जन्म घडतो. पुनर्जन्माचा भगवान बुद्धांना अभिप्रेत असणारा अर्थ हा असा आहे. या नव्या जन्मातील घटक पूर्वीच्या एका विशिष्ट मृत शरीरातील काही घटक असू शकतील. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शरीर मरते, पण त्याचे भौतिक घटक पदार्थ सदैव उपस्थित राहतात. अशा प्रकारच्या पुनर्जन्मास भगवान बुद्ध मानतात. सारीपुत्त आणि महाकोष्ठित यांच्या संवादात या विषयावर चांगलाच प्रकाश पडला आहे. असे म्हणतात की एकदा भगवान श्रावस्ती येथील अनाथपिंडिकाच्या जेतवन आश्रमात थांबलेले असताना स्थवीर महाकोठीत आपले सायंकाळचे ध्यान संपवून सारीपुत्ताकडे गेले आणि त्यांनी सारीपुत्ताला आपल्या मनास व्यथित करीत असलेल्या काही प्रश्नांचे स्पष्टीकरण विचारले.
त्या प्रश्नांपैकी एक प्रश्न असा होता, महाकोष्ठीत ध्यानाचा पहिल्या अवस्थेत किती गोष्टी दूर केल्या जातात आणि किती मागे राहिल्या जातात? त्यावर सारीपुत्त उत्तर देतात, 5 दूर केल्या जातात, 5 मागे राहिल्या जातात. विषयवासना, दुर्बुद्धी, आळस, चिंता आणि शंका या दूर केल्या जातात आणि निरीक्षण, चिंतन, उत्साह, समाधान आणि चित्ताची एकाग्रता ह्या मागे राहतात. त्यानंतर महाकोटीत पुन्हा विचारतात, डोळे, कान, नाक, जिव्हा आणि स्पर्श ही पंचेंद्रिय घ्या, त्याचे विषय पृथक आणि क्षेत्रे पृथक आहेत. प्रत्येकी एक इंद्रिय दुसऱ्या इंद्रियापेक्षा वेगवेगळे आहे आणि स्पष्ट रूपाने भिन्न आहे. त्यांचे अंतिम आधार म्हणजे अधिष्ठान कोणते? या पंचेंद्रियांचे विषय आणि त्यांची क्षेत्रे यांचा उपभोक्ता कोण? सारीपुत्त, मन. महाकोष्ठीत पुन्हा विचारतात, ही पंचेंद्रिय कशावर अवलंबून आहेत? सारीपुत्त, चेतना यावर. महाकोटीत, चेतना कशावर अवलंबून असते? सारीपुत्त, उष्णतेवर. महाकोटीत, उष्णता कशावर अवलंबून असते? सारीपुत्त त्यावर उत्तर देतात, चेतनेवर. मग त्यावर महाकोटीत पुन्हा प्रश्न विचारतात, तुम्ही म्हणता उष्णता चेतनेवर अवलंबून असते व चेतना उष्णतेवर अवलंबून असते, याचा खरोखर अर्थ तरी काय लावायचा? सारीपुत्त म्हणतात, मी तुम्हाला एक उदाहरण देऊन स्पष्ट करतो. ज्याप्रमाणे दिव्याचा प्रकाश ज्योतीचे दर्शन घडवितो आणि ज्योतीमुळे प्रकाश उद्भवतो, त्याचप्रमाणे चेतना ही उष्णतेवर आणि उष्णता चेतनेवर अशी ती दोन्हीही तत्वे एकमेकांवर अवलंबून आहेत. महाकोटीत म्हणतात, शरीर हे निश्चेतन काष्टासारखे दूर फेकण्यापूर्वी शरीरातील कोणत्या गोष्टी त्यास सोडून जातात? सारीपुत्त उत्तर देतात, चेतना, उष्णता आणि जाणीव. महाकोटीत, मृतदेहामध्ये आणि त्या ध्यानी भिक्खूमध्ये ज्याने संज्ञा आणि वेदना यांचा निरोध केला आहे, त्यात फरक काय आहे तो? सारीपुत्त म्हणतात, मृत शरीरात काया, वाचा आणि मन यांच्या क्रिया तर थांबलेल्या असतातच, इंद्रियांचे सामर्थ्यही नष्ट झालेले असते. उलटपक्षी ध्यानस्थ भिक्खूमध्ये चेतना व उष्णता ही कायम असून इंद्रिय शक्ती शाबूत असते. त्याचे श्वासोश्वास, वितर्क, विचार आणि संज्ञा थांबलेल्या आणि शांत झालेल्या असतात. मृत्यू अथवा उच्छेद यांचे हे श्रेष्ठ आणि परिपूर्ण विवेचन आहे. या संवादात एक कमीपणा आहे. महाकोट्ठिताने सारीपुत्ताला आणखी एक प्रश्न विचारायला हवा होता, तो म्हणजे उष्णता म्हणजे काय? याचे सारीपुत्तांनी काय उत्तर दिले असते याची कल्पना करणे सोपे नाही. एक गोष्ट मात्र निसंदेह आहे की उष्णता म्हणजे ऊर्जा होय. अशा रीतीने स्पष्ट केल्यास शरीर मृत झाल्यावर काय होते या प्रश्नाचे योग्य उत्तर शरीर ऊर्जा उत्पन्न करण्याचे थांबविते असे होते. परंतु हाही उत्तराचा एकच भाग ठरतो, कारण मृत्यूचा एक अर्थ असाही आहे की शरीरातून जी ऊर्जा बाहेर पडते ती विश्वात संचार करणाऱ्या ऊर्जा समूहात मिळून जाते. म्हणून मृत्यूचे दोन अर्थ आहेत. एका पैलूचा अर्थ ऊर्जेचे उत्पादन थांबणे, दुसऱ्या पैलूचा अर्थ विश्वात संचार करणाऱ्या ऊर्जा संग्रहात नवीन भर पडणे. उच्छेद या शब्दाच्या अर्थाला असे दोन पैलू पडत असल्याने बुद्ध स्वतःला पूर्णतया उच्छेदवासी म्हणत नसत. आत्म्याच्या गोष्टीपर्यंतच ते उच्छेदवादी होते. शरीराच्या भौतिक घटकाबाबत मात्र ते उच्छेदवादी नव्हते. असा अर्थ लावला तर भगवान बुद्ध स्वतःला उच्छेदवादी का म्हणून घेत नसत हे कळणे सोपे होते. ते शरीर घटकाचे पुनर्जीवन मानतात, ते आत्म्याचा पुनर्जन्म मानित नाही. भगवान बुद्धांच्या मताचा असा अर्थ लावला तर तो भौतिकशास्त्राशी सुसंवादी आहे. केवळ याच अर्थाने भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतात असे म्हणता येईल. भौतिकशास्त्र म्हणते ऊर्जा कधीही नाश पावत नाही. मृत्यूनंतर संपूर्ण उच्छेद होतो आणि मागे काहीच उरत नाही. ही विचारसरणी भौतिक शास्त्राविरुद्ध आहे, कारण ही विचारसरणी ऊर्जेचे सामूहिक सातत्य या प्रमाणाशी जुळत नाही. केवळ याच रीतीने वर सांगितलेली पुनर्जन्माची समस्या सोडविता येते.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.